नमस्कार मंडळी, आलू गोबीची अशी नवीन प्रकारची भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल, सो नक्कीच ट्राय करून बघा. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. इथे पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचे, त्यामध्ये एक चमचावर इतकं जिरे आपल्याला टाकून घ्यायचेत. जिरे चांगलेसे फुलले की त्यामध्ये थोडंसं हिंग आपल्याला टाकायचं आहे, त्यामुळे स्वाद चांगला येतो. आता त्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे. तेथे मी कच्चे बटाटे 2 आहेत चिरलेले, ते त्यामध्ये टाकलेले आहेत आणि ते टाकून त्याला आपल्याला परतून घ्यायचे. चांगलं आपल्याला त्याला चांगलंसं वाफवून घ्यायचं आहे. सो त्यामध्ये त्याला आपल्याला परतून घेऊयात. आधी त्यामध्ये 5 ते 7 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात, त्यालाही परतून घेऊयात. कलरसाठी थोडीशी हळद आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. साधारण पाव चमचा हळद आपण इथे वापरलेली आहे, त्यालाही टाकायचं आहे आणि त्यालाही व्यवस्थित असं मिक्स करून 5 मिनिटे झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपली भाजी वाफेल तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर येथे मसाल्यामध्ये आपण लाल मिरची घेतली आहे, त्याचबरोबर खोबरं, अद्रक, दालचिनी, धने आणि बडीशोप घेतलेली आहे. या सगळ्याला न भाजता आपल्याला डायरेक्ट मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा हलकेसे वाफलेले आहेत. सो त्यामध्ये एक टोमॅटो आपण कट करून टाकलेला आहे, त्याचबरोबर थोडेसे मटारसुद्धा आपण यामध्ये टाकलेले आहेत. या सगळ्याला आता एक वेळेस आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण येथे मी फुलगोबो आहे जी वाफवून घेतलेली आहे, कारण आमच्या घरात जास्त प्रमाणात खाल्ली जात नाही. सो येथे मी वाफवून घेतली कारण त्यामध्ये ती मिक्स झाल्यानंतर ओळखू येणार नाही. सो त्यासाठी वाफवून आपण त्यामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कच्ची बटाट्यासोबतच परतून घेऊ शकता. व्यवस्थित असं आपण इथे परतून घेतलेला आहे आणि आपला जो बटाटा आहे तो सुद्धा बऱ्यापैकी वाफलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो सगळा मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर अगदी 2 मिनिटे झाकण लावून आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे. मस्तपैकी परतून झालेला आहे. ते लाल तिखट वगैरे अजिबात दुसरं काही न वापरता आपण हा मसाला टाकूनच ही भाजी बनवलेली आहे.
लहान मुलांसाठी बनवणार असाल तर मिरची इथे स्किप करू शकता. आता 1-2 मिनिटे झाकून ठेवायचं आणि मस्तपैकी त्याला वाफ काढून घ्यायची. ते वाफ मस्तपैकी बसलेली आहे 2 मिनिटानंतर आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला त्याला टिफिनमध्ये किंवा जेवणासाठी तुम्ही त्याला घेऊ शकता. सो मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गरमागरम चपातीसोबत गरमागरम भाजीचा आस्वाद घेऊयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.